संतानप्राप्तीसाठी सेवा सांगा किंवा उपाय सांगा. माझ्या खूप मैत्रिणी आणि भगिनी अजूनही संततीप्राप्तीसाठी वंचित आहेत आणि संततीप्राप्तीचे सुख प्रत्येकाला मिळावे हा प्रत्येक मुलीचा, स्त्रीचा एक जिव्हाळ्याची गोष्ट आहे. आज आपण संतानप्राप्तीसाठी काही विशेष सेवा पाहणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला थोडी माहिती देऊ इच्छिते. काय होते ना, आजकालची पिढी, त्यांना लग्न झाले की लगेचच चिंता असते, आम्हाला आत्ताच मूलबाळ नको. मग डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या खा किंवा तशाच मेडिकलमधून गोळ्या आणून खा, किंवा कधी चुकून गर्भ राहिलास तर तो गोळ्या खाऊन खाली करणे. याने आहे ना तुमच्या पिशवीला सवयच लागून जाते की त्यात गर्भच राहत नाही. मग तुम्हाला 3-4 वर्षांनी वाटते की आपणही आईबाबा व्हावे. म्हणून काही जणी जॉब करतायत, त्यांना त्यांचे करिअर सेट करायचे आहे. त्यांना अगोदर त्या काबिल बनायचे असते की त्यांच्या मुलांना काहीही कमी पडू नये, म्हणून हे त्यांचे विचार असतात. हे विचार अगदी बरोबरही असतात, पण तुम्ही गर्भ न ठेवण्याचा निर्णय मात्र हा चुकीचा असतो. त्याने या साऱ्या समस्या नंतर उद्भवत असतात. मी बोलते हे कटू आहे पण सत्य आहे. पण काही माझ्या भगिनी मैत्रिणी अशा पण आहेत, ताई आम्ही गर्भ राहू नये या कारणाने एक गोळी पण खाल्लेली नाही आहे, तरी पण मला गर्भच राहत नाही. खूप दवाखाना केला, बऱ्याच ट्रीटमेंटसुद्धा घेतल्या आहेत, खूप देवधर्म केले, पण आता आमची निराशा झाली आहे. आम्ही काय करू? मला 2-3 कमेंट्स अशाही आलेल्या होत्या, ताई माझं 5 वर्ष झालं लग्नाला पण मला संतान होत नाही, किंवा अजून एक की 10 वर्ष झाली लग्नाला पण मूल होत नाही. काहींच्या घरी तर अशी पण सिच्युएशन असते की त्या कारणाने सासरी छळलं जातं, टोमणे जाच केला जातो. असं जर कोण करत असेल तर तसे करू नका. आपण पण एक महिला असतो, आपण दुसऱ्या महिलेला समजून घेतलं पाहिजे नाही. काय असते ना, संतान प्राप्तीचा एक योग असतो. कोणाला लवकर संतान प्राप्त होते तर कोणाला उशिरा होत असते. आज तुम्ही माझ्या व्हिडिओवरती आहात ही स्वामींचीच मर्जी आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि एक गोंडसचं बाळ तुमच्या लवकरच आयुष्यात येणार आहे. पण सेवा करा, सेवा केली तर तुम्हाला नक्कीच फलप्राप्ती होणार आहे. प्रथम मी सेवा सांगेन. तुम्हाला जर अक्कलकोटला जाणे शक्य झाले तर तिथे जाऊन तुम्ही नवस बोला. नवस काय बोला हे पण मी सांगते. स्वामी, मी तुमचा तुमची सेवेकरी, माझी खूप इच्छा आहे मला संतान व्हावे, म्हणून मी तुमचे रोज न चुकता स्वामीचरित्र सारामृतचे 3 अध्याय नित्य नियमाने करेन. मी तुमच्या नावाचा 11 माळी जप करेन. त्याचबरोबर तुम्हाला वर्षात गुरुचरित्र ग्रंथाचे 7 पारायण करायचे आहे. ही पण सेवा स्वामींना सांगायची आहे आपल्याला. या 3 सेवा तर तुम्हाला करायच्याच करायच्या आहेत. पण ताई आम्हाला अक्कलकोटला जायला जमणार नाही, माझे घरातले ऐकणार नाहीत. तर ताई तुम्ही स्वामी सेवेकरी आहात तर तुमच्या देव्हाऱ्यात स्वामींचा फोटो मूर्ती तर असणे आवश्यकच आहे. स्वामींच्या पुढे बसा, स्वामींना संकल्प करा. तर संकल्प कसा करायचा? उजव्या हातामध्ये थोडीशा अक्षता घ्यायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, थोडं एक फूल ठेवायचं, थोडंसं पाणी टाकायचं, चमच्याभर पाणी टाकायचं आणि तो हात देवासमोर ठेवायचा, धरायचा आणि बोलायचे, स्वामी मी तुमचे आता प्रथम तुमचं नाव सांगायचं बरं का. तुम्ही पूर्ण नाव सांगा, तुमचं कुळ सांगा, तुमचं गोत्र सांगा, तुम्ही कोठे राहता, त्याचबरोबर तुमची काय समस्या आहे ती पण सांगा, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले आहेत ते पण बोला. हे सर्व त्या संकल्पावरती बोलायचं आणि त्याच्यावरतीच तुम्ही स्वामींना कबुलीही द्यायची आहे. स्वामी, मी वर्षात गुरुचरित्राचे 7 पारायण करीन. तुम्हाला 7 पारायण करावीच लागतील. तसेच स्वामीचरित्र सारामृतचे नित्य नियमाने मी 3 अध्याय वाचेल, 11 माळी जप मी तुमचा नित्य नियमाने करेल. हे संकल्पावरती तुम्हाला सांगायचे आहे आणि हातातील संकल्प महाराजांच्या पुढे ठेवायचा आहे. मग एक प्लेट घ्या, त्यावरती तो संकल्प तुम्ही सोडून द्या. त्यानंतरनं बालसंतान स्तोत्र, बालगोपाल संतान स्तोत्र हे जर तुम्ही नित्य नियमित वाचलं तर तुम्हाला संतान प्राप्तीचे योग लवकरच येतील. त्यानंतरनं प्रत्येक बुधवारी श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर याचा नैवेद्य दाखवायचा. मोरगावचा गणपती पहा, बऱ्याच जणांना माहिती आहे. ज्यांच्यापासून मोरगाव जवळ आहे त्यांनी 11 किंवा 21 चतुर्थ्या न चुकता मोरगावला जाऊन या. 11 किंवा 21 चतुर्थ्या तुमच्या पूर्ण होस्तोपर्यंत संतान प्राप्ती ही नक्कीच होणार, ही 100% गॅरंटी मी देते. पण न चुकता 11 किंवा 21 चतुर्थ्या तुम्ही जा, तिथं तसं बोला. आणि मोरगावच्या गणपतीच्या बाहेर पहा उंदीर मामा आहे, तर त्या उंदीर मामाच्या कानात पण तुम्ही हे बोला, तुम्ही कशासाठी येत आहात. गणपती बाप्पांना पण सांगा तुम्ही कशासाठी येत आहात. फक्त न चुकता 11 21 चतुर्थ्या तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला दिवसभरात जेव्हाही टाईम भेटेल तेव्हा तुम्ही नक्की जाऊन यात. आणि चतुर्थी करायची म्हणजे तुम्हाला उपवास तर करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस चंद्रोदय होईल त्यावेळेस आपल्याला उपवास सोडायचा असतो, हे सर्वांनाच माहिती आहे. आता मी एक मंत्र देते, तो पती आणि पत्नी या दोघांनाही सकाळी आणि संध्याकाळी करायचा आहे. तो 11 माळी जप दोघांनाही करायचा आहे. ताई, माझे पती तयार होणार नाहीत किंवा त्यांना टाईम नाही, असो काही सिच्युएशन असेल तर तुम्ही करा, ताईंनी केली तरीही चालेल. मंत्र लिहून घ्या. देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगन्पतेय देही मे सन यम. हा मंत्र एक आहे. दुसरा मंत्र अजून एक सांगते मी तुम्हाला. दुसरा आहे श्री स्वामी समर्थ, याचाही 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. अजून एक तिसरा मंत्र आहे ओम एम श्रीम क्रीम चामुंडाय देही मे. तर हे 3 मंत्र आहेत. तुम्हाला जर तिन्ही मंत्र करणं शक्य नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचं तर मंत्र 11 माळी जप आपल्याला करायचंच आहे. पण हे जे 2 मंत्र मी दिलेले आहेत त्यापैकी तुम्ही दोन्हीपैकी एक मंत्र करा. पण हे तिन्ही केलं ना तर आपल्याला रिझल्ट लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटेल. बघा आता तुमच्या घराण्यात जर कोणाकडून नागाची हत्या झाली असेल तर त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली करावा.
तुम्हाला कुलदेवीच्या कृपा आशीर्वादासाठी जमेल तेवढं पाठ करावे लागतील. वर्षातून एकदा घरी नवचंडी विधी करून घ्यावा. दत्तात्रय माला मंत्राचे दररोज 21 वेळा पठण करायचे आहे व तीर्थ घ्यायचे आहे. म्हणजेच काय करायचे, देवासमोर या मंत्राचे पठण करण्यासाठी जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा देवापाशी उदबत्ती लावायची आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे, त्यावरती आपण स्वतः बसायचं आहे. एक लोटा पाणी घ्यायचे, तो लोटा देवापाशी समोर असा ठेवायचा आहे की आपण जी उदबत्ती लावलेली आहे ना तिची रक्षा त्या पेल्यामध्ये पडली पाहिजे नाही. त्यानंतरनं दत्तात्रय माला मंत्र म्हणायचा. मंत्र पूर्ण म्हणून झाल्यावर तो लोटा हातात धरून मनातील इच्छा बोलायची आणि तीर्थ दोघांनीही पती पत्नीने घ्यायचे आहे. उदबत्ती लावताना एक गोष्ट लक्षात घ्यावी की उदबत्ती ही विदाऊट केमिकलची असावी. नरसोबाच्या वाडीस जाऊन सपत्नी जायचं आहे. सपत्नी जाऊन गुरु दत्तात्रेयांना प्रार्थना करावी, मनातील इच्छा सांगावी. जाताना एक नारळ, खडीसाखर, एखादे फूल घेऊन जावे. दर गुरुवारी औदुंबर झाडाला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. वड, पिंपळ यालाही तुम्ही प्रदक्षिणा करून प्रार्थना करावी, त्यांची पूजा करावी. प्रदक्षिणा घालत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, ओम राम रीम रूम पुत्रम कुरु कुरु स्वाहा. परत एकदा मंत्र सांगते, ओम राम रीम रूम पुत्रम कुरु कुरु स्वाहा. या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. मग तुम्ही प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर जरी शांत बसून हा मंत्र बोलला तरीही चालेल. फक्त आपल्याला 108 वेळा, एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला करायची आहे. मी एवढ्या सेवा सांगितल्या आहेत, तुम्ही त्यापैकी कोणतीही एक सेवा करा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामीचरित्र सारामृतचे 3 अध्याय तुम्हाला नित्यनियमाने वाचायचेच आहेत. 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे आणि वर्षामध्ये 7 पारायण हे तर करायचेच आहेत. हे करून तुम्हाला या बाकी सेवांपैकी कोणती एक सेवा तुम्ही केली तरीही चालणार आहे. तुम्हाला 99% रिझल्ट येणारच येणार आहे. पण हो, अजून एक गोष्ट महत्त्वाची, पण यासाठी तुमचे डॉक्टरी रिपोर्टसुद्धा नॉर्मल असणं गरजेचं आहे. आणि जरी काही समस्या असतील रिपोर्टमध्ये तरीसुद्धा तुम्ही सेवा करून ते रिपोर्टसुद्धा चेंज करण्याची ताकद या सेवांमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही आहे ना रिपोर्टकडे तर लक्ष द्याच, रिपोर्ट कसा आहे ते तर जाणूनच घ्या. तरीसुद्धा तुम्हाला जरी डॉक्टरांनी पूर्णपणे निराश केलेला आहे, 99% जरी तुम्हाला गॅरंटी दिलेली आहे डॉक्टरांनी की आम्ही गॅरंटी देत नाही की तुम्हाला मूलबाळ होईल, तरीही तुम्ही स्वामी सेवक करा. तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी नक्कीच भेटेल. नजदीक जर कुठे स्वामी केंद्र असेल तर तिथे जाऊन जे मुख्य सर असतात तुम्ही त्यांनाही भेटून या, ते काही सेवा देतात त्याही तुम्ही करा. चलात मग झालेली सेवा, अतिउच्च कोटीची सेवा आपण स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबूयात. चलात मग, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.